लघुपट हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून समाजमनाला विचार करण्यास प्रवृत्त करणारे प्रभावी व्यासपीठ आहे, असे प्रतिपादन सांस्कृतिक मंत्री श्री. आशिष शेलार यांनी ठाणे आर्ट गिल्ड या संस्थेने आयोजित केलेल्या लघुपट स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या वेळी केले. ठाणे आर्ट गिल्ड या संस्थेने राष्ट्रीय स्तरावर लघुपट स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेसाठी सत्त्याऐंशी प्रवेशिका आल्या होत्या. त्यातील निवडक अकरा लघुपटांचे प्रदर्शन आणि पारितोषिक वितरण पु. ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या मिनी नाट्यगृहात सतरा ऑगस्ट रोजी करण्यात आला. या स्पर्धेत प्रथम आलेल्या पियुष ठाकूर दिग्दर्शित the first film या लघुपटाला पन्नास हजार आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. आलोक राजवाडे दिग्दर्शित नाम क्या है तुम्हारा या लघुपटाने दुसरा आणि गणेश धोत्रे दिग्दर्शित कॅप्शनने तिसरा क्रमांक पटकावला. याबरोबरीने विविध तांत्रिक पुरस्कार देण्यात आले. स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचे परीक्षण अजय वाळिंबे, संतोष पाठारे आणि योगेश खांडेकर यांनी केले, तर आजचे लोकप्रिय तरुण दिग्दर्शक प्रताप फड, आशिष बेंडे, नवज्योत बांदिवडेकर आणि रोहन मापुसकर यांनी अंतिम फेरीचे परीक्षण केले. या चारही दिग्दर्शकांबरोबर पत्रकार सौमित्र पोटे यांनी संवाद साधला. या दिग्दर्शकांनी या संवादादरम्यान त्यांचा चित्रपट दिग्दर्शनाचा प्रवास आणि आजच्या मराठी चित्रपटसृष्टीची वाटचाल यावर चर्चा केली. या कार्यक्रमास टॅगचे विश्वस्त विजू माने, रवी जाधव, उदय सबनीस, टॅगचे अध्यक्ष महेश शानबाग, सचिव सुनीता फडके, सदस्य हर्षदा बोरकर, पुष्कर देसाई, श्रीरंग खटावकर, प्रवीण पाचपुते आणि इतर मान्यवर रसिक उपस्थित होते.